नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळ्याच्या वतीने शासन आपल्या दारी एक विकसित भारत संकल्प यात्रा हा कार्यक्रम मांडा टिटवाळा येथे पार पडला. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून साकारलेली विकसित भारत संकल्प यात्रा हा अभियान महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने उपमहापौर उपेक्षाताई भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या अभियानांतर्गत शासकीय दाखले व संजय गांधी निराधार योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, मातृत्व योजना, ज्येष्ठ नागरिक दाखला इत्यादीसह शासकीय दाखले व योजना यांचे नागरिकांना सहज उपलब्ध व्हावे याकरिता नागरिकांना शासन आपल्या दारी या अभियानांतर्गत सर्व एकाच छताखाली मिळत असल्याने नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, वार्ड क्रमांक 8चे अध्यक्ष रुपेशदादा भोईर, वार्ड क्रमांक 9चे अध्यक्ष दीपक भाऊ कांबळे, लीनाताई कांबळे, विनोद इंगळे यांनी यावेळी मोलाचे योगदान दिले. यावेळी एक प्रतिज्ञा करण्यात आली की भारताला विकसित देश बनवायचे स्वप्न साकार करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार तसेच माजी उपमहापौर तसेच नगरसेविका उपेक्षाताई भोईर, मोहिने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, वार्ड क्रमांक 8चे अध्यक्ष रुपेशदादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली व वार्ड क्रमांक 9चे अध्यक्ष दीपक भाऊ कांबळे, लीनाताई कांबळे, विनोद इंगळे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शासन आपल्या दारी हा शासनाचा उपक्रम योग्यरित्या पार पडला.
त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला आहे, डोमोसाईल आहे, संजय गांधी निराधार योजना आहेत, त्यामध्ये रेशन कार्ड सेवा आहे, परत आधार कार्ड सेवा आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, पंतप्रधान स्वनिधी आहे, पंतप्रधान मातृत्व सेवा आहे, जनजागृती स्वनिधी योजना आहे, दिव्यांग कल्याणकारी योजना आहे, महिला बाल कल्याण विभाग योजना आहे, ज्येष्ठ नागरिक दाखला आणि रहिवासी दाखला. तरी या ठिकाणी शासनाच्या वतीने सर्व नागरिकांच्या सुविधेसाठी आज शासन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे अप्रभाचे अध्यक्ष आहेत, अधिकारी आहेत, तरी या ठिकाणी सर्व अधिकारी या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत प्रत्येक ठिकाणी आपलं असं कॅम्प लावून लोकांच्या सर्व सुविधासाठी त्या आपण स्वतः शासन आपल्या दारी या अनुषंगाने आपण इथं पोचत आहेत. तरी आज या ठिकाणी मांडा टिटवाळा वार्ड क्रमांक 8 या ठिकाणी या ठिकाणचे अध्यक्ष रुपेशजी भोईर तसंच आमचे मार्गदर्शन उपेक्षाताई भोईर, शक्तिवानजी दादा भोईर यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी वार्ड क्रमांक 8मध्ये हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवत आहे. तरी याचा सर्वांनी, सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Discovery TV news, Titwala.
या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.